शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचं गिफ्ट, नवीन योजना सुरू, थेट लाभ. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन दोन हजार चोवीससाठी सुरू करण्यात आलेली आहे. योजनेचा अर्ज, पात्रता, अंमलबजावणी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन दोन हजार चोवीससाठी राबवण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आता नेमकं लाभ हा कोणाला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन सन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केलेली आहे. तर भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या बळीराजातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता पुढे आपण शासन निर्णय पाहूया. तर भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल सन दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा कालावधी आहे. सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल सन दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्यास निर्णय घेण्यात येईल. पात्रता: राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज दिली जाणार आहे. सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. आता योजनेची अंमलबजावणी पद्धत: एप्रिल सन दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तेवीस कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत या ठिकाणी सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येईल. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल असं सांगितलं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.